इथं राहिलं की इथं.
आल्या का? काय चाललंय रे?
निधी की.
काय नाही, ह्यांचं बघतोय काय चाललंय.
बाहेर जाऊ.
नको हा, दादा.
हा.
नका, पेंटिंग चाललंय काय? हा, काय काढतोय? ट्रॅक्टर लगा बघ का बघ इकडं कुणी काढलंय?
न्या.
वला आहे व कलर.
हा होय ताई.
निघाले निघाले.
ते तो काढलंय काय?
हा. हा.
नका, चांगलं काढलंय की, <laughs> भारी काढलं. ही काय?
पहिले.
आणि ही?
ट्रॅक्टर.
आणि ही भगवा बी लावलाय का बघ बाबा. जय शिवराय. मस्त काढलंय लागा, छान काढलंय बाळा, कलाकार. <laughs> हा?
नाव बी टाकलं की तिथं चालतंय.
नाव नाव बी टाकलंय इकडं. <laughs> कुठला ट्रॅक्टर आहे दादा हे?
अर्जुन.
अर्जुन. ठीक आहे, ठीक आहे, चांगलं आहे. तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कला आणि कलाकार यांचं जे नातं असतं ना, ते खूप वेगळं आणि अविश्वसनीय असतं. जसं की एका आईचं आणि एका बाळाचं. खरंच खऱ्या अर्थानं कला ही नेहमी झोपडीतच जन्माला येते आणि कला ही माणसाला कधीच उपाशी मारू शकत नाही. त्याचं जे उदाहरण आहे ते तुम्ही बघू शकता की माझ्या बाळानं केलेलं पेंटिंग जे आहे हे कसं झालंय आणि त्याने ट्रॅक्टरवर आपला जो भगवा आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून मानले जाणारे आपले राजे, त्यांचं प्रतीक भगवा हे ट्रॅक्टरवर त्यांनी काढलं. खरंच गर्व आहे मला अशा कलेचा. आणि कलाकाराचा पोरगा हा नेहमी कलाकारच असतो हे मी नेहमी ऐकलं होतं, पण थोडीफार माझी पण कला त्याच्यामध्ये उतरली असं मला वाटतंय. आणि मीही हेच करतो बरं का. काही अद्याप कित्येक तमाम मित्रमंडळींना किंवा माझ्या सगळ्या जे काय चाहते, चाहते नाही म्हणणार, आपली सस्नेही आपुलकीची जिव्हाळ्याची माणसं, चाहते कोणाचे असतात? सेलिब्रिटींचे. <laughs> आपली प्रेमरूपी तुम्ही सर्वजण आपली जवळची माणसं. मीही हेच करतो. तुम्ही बघू शकता ते जे नाव लिहिले त्यांना दाखवा ते नाव. आता मला वाटतं लाईट गेली, त्या अंधारात दिसतंय का नाही माहिती नाही, परंतु अशी जी काही कला जे आहे ते अजूनही करतो, कारण एवढं व्यासपीठ चांगलं कले क्षेत्रातून मिळालंय म्हणून ही कला सोडली असं नाही काय.
बस का? आता लय बघ नको.
मी अजूनही ती कला करतो, म्हणजे आलं काम तर करतो, असं काय नाही. आणि हे जे काय केलंय, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी ज्याला म्हणतो आपण, ते इथं खऱ्या अर्थाने दिसून येते. बाळा छान काढलंय बरं का, खरंच लय भारी आवडलं मला. ही जी काय कला आहे त्या कलेला तोडच नाही. ह्या कलेला आणि माझ्या बाळाच्या जे काय काढलेली चित्रकला आहे त्याला तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे तुमचं मत 100% स्पष्ट करा. काय असतं ना, आता जसं म्हणलो होतं की कला आणि कलाकार हा एक त्यांच्यात दुवा असतो कलाप्रेमीचा, तसं आई आणि बाळ यांच्यात दुवा जो असतो ती नाळ, तसं कला आणि कलाकार यांच्यात दुवा जी असते ती म्हणजे कलाकारी आणि कला. खरंच छान, अप्रतिम, कलेला तोडच नाही. भारी काढलंय की हा. <laughs> होय, मला शिकवता का? हा होय नाही?
हा, आता ते तुमच्याकडून शिकलाय की.
हा,
तुमच्याकडून शिकलाय की.
<laughs> माझ्याकडे शिकायला गेलाय, करायला गेलं, लय भारी काढलंय रे बाळा, असाच गुणवंत हो. मित्रांनो, ह्याला तुम्ही बऱ्याचशा रीलमध्ये, व्हिडिओमध्ये, म्हणजे कॉन्सेप्टमध्ये एपिसोड असतील, यूट्यूबचे, फेसबुकचे एपिसोड असतील किंवा इंस्टाग्रामचे व्हिडिओ असतील, तिथं तुम्हाला 100% हा कलाकार छोटा बघायला मिळाला असेल. आणि आज खऱ्या अर्थाने म्हणजे ते ह्याच्या अगोदर करत होता, पण कोण कशाला लक्ष देतं, या लक्ष द्यायचं कारण नाही की, पण त्याने आज त्याला काल एक वही आणि म्हणला मला, आबा पप्पा तर हा नेहमी म्हणतोच, पण डायलॉग मधलं जे काय तेच त्याच्या तोंडातून निघत आलंय, आबा पप्पा आबा चालतं कधी. मी त्याला वही दिली आणून, आणि आज पहिलंच पान आहे मला वाटतंय बहुतेक चित्रकलेत.
पहिलंच आहे.
आला कला कला ते मी उलटच चालू केले ह्याने बाळा सुरू.
तुम्ही खवळताना मग उलट्या पण लिहिलंय ते काढले.
अरे वा, इकडून सुरुवात करायची असती रे चित्रकले, सुरुवात इकडून आहे, तो उलटूच इकडून सुरुवात केली. हा, छान छान काढले, छान काढले. नाही नाही, चांगलं काढलंय हा, मस्त काढलंय बाळा. असाच खूप मोठा कलाकार हो बाबा. <laughs>
आता तुम्हीच आहे की आमचे गुरु.
हा
हा, तुम्ही तर शिकवलं आम्हाला काढाय.
काय रे ताई, आता माझी फिरकी घ्यायला लागली.
नाही तर मंडळी, आमच्या पण आबा छान छान चित्र काढाय येतात, परत ना आवाज काढाय येतो, ऍक्टिंग कराय येते. थांबा, मी आबाला काढायला ते. आबा काढा की, काढा ना आबा, काढा की.
आहे ना, बघितलं का?
थांबा, मी काढायला लावते, काढा.
माझ्या फिरली आता.
नाही, तुम्हाला बी येते भारी.
नाही येत मला नाही. अगं काय म्हणते तर मंडळी कसं आहे ना, का <clears throat> कलाकार कलाकार असतो.
आवाज काढा, आवाज काढा.
आता अभिनय क्षेत्रामध्ये परिपूर्ण करण्याचं काम जे असतं दिशादर्शकाचं असतं. जसं की बाबा एखादा मोहरका असतो पुढं, आता समजा की एखादं काम वर्कआउट पुढं चालू आहे आणि ते करत असताना पुढचा कलाकार जो आहे, समजा आपण छोटंसं आपल्या ग्रामीण भागातूनच एक उदाहरण देतो, मिस्त्री जो बांधकाम घर म्हणजे बांधकामच म्हणू आपण थोडक्यात, ते बांधकाम करत असतो. आता त्या बिचाऱ्या खालच्या जो माल कालवून देतो लेबर ज्याला म्हणतो, त्याला काय माहिती हो, वीट मागितली वीट देतो, सिमेंट मागितलं सिमेंट देतो, माल कालवून मागितलं माल देतो. म्हणजे जसं की जसं आता म्हणजे पुढं ह्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, पण हिचं बारीक ऑब्झर्वेशन बघ कसं आहे तुम्हाला येतंय, म्हणजे एवढीशा वयामध्ये जी काय स्किल ज्ञान आहे. होय.
काढा आता.
काय का?
आवाज आवाज.
होय बा, अरे किती वर्ष झालं मंडळी येत होतं नाही असं नाही, मी चित्रकार आहे, उत्तम गुणी कलावंत आहे, ते तुम्हीच मान्य केलं. म्हणजे माझ्या तोंडातून सांगतोय किंवा माझी स्वतःचीच मी स्वतः पाठ थापडतोय अशातला भाग नाही, कारण आता तुम्ही बघतायच काम आमचं ऑलरेडी, त्याच्यामुळं काय ते मान्य करावंच लागणार आहे. पण आता कित्येक वर्ष झालं करायचो, सुरुवातीला कॉलेजला असताना एकांकिका असतील, कुठं गणेशोत्सवाचे कार्यक्रम असतील किंवा नवरात्र उत्सवाचे कार्यक्रम असतील, मिमिक्री ज्याला म्हणतो. आता खऱ्या अर्थाने आवाज बाळ म्हणताय ना की आवाज काढा, म्हणजे आपल्याला चांगल्या कलाकाराच्या भाषेमध्ये त्याला मिमिक्री म्हणजे नेते अभिनेते पशु पक्षी यांचे हुबेहूब आवाज काढणे, म्हणजे आवाज काढणे घडीभर साध्या भाषेत जर सांगायचं झालं आवाज काढणे, ते काढायचो. का कुत्रं थांबा आता पोरगी म्हणली ना आवाज काढते, मी काढतो बघा आता कुत्र्यांचा कसा तिकडं म्हणजे गडबड गोंधळ होती, कुत्र्याचा आवाज काढतो आता बघा, <coughs> तुम्ही ऐका फक्त आता. <coughs> ओरडा निघले येत आहे.
आता दिलं त्यांचं इथं लावून.
मित्रांनो, बऱ्याच वर्ष ए झालं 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 झालं, मी आहे मी आहे, करा कोतरा नाही. <laughs> तर मित्रांनो, म्हणजे ही जी काय अंगीकृत कला कॉलेजला असताना आम्ही ज्या काय करामती केलेल्या आहेत, चांडा चौकटीच्या करामती, आता आमचे बाळासाहेब आणि रामभाऊ कसे घेऊन आले तसे आम्ही पण लय आवडी होतो आणि ती कला आमच्या पहिल्यापासूनच अंगात भिंडली आणि आता खऱ्या अर्थानं माझ्या बाळामुळं त्या कलेला उजाळा मिळाला, बाळ म्हणलं म्हणून. तर आता मुलांनो म्हणण्यापेक्षा आता बाळांनो, माझे पिलच आहो तुम्ही, मी काय शाळेत नाही, आता शाळेत नाही म्हणलं तुम्ही म्हणाल की आयला. मुलांनो, माझं <clears throat> जे म्हणजे प्रोफेशन सांगायचं जर झालं तर मी MA B.Ed with GDR एका चांगल्या संस्थेवर शिक्षकाची नोकरी केलेला प्राध्यापक हा ह्या वेशात दडलेला आहे. हे आज सरप्राईज तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, मी सांगणार नव्हतो ऍक्च्युली, ते सरप्राईजच ठेवणार होतो कायमस्वरूपी, पण असं चला निघालंय. मुलांना हा शब्द म्हणजे बेसिकली जी सवय आता त्या त्या जगात नेऊन मला माझ्या ताईने ठेवली शालेय वातावरणामध्ये, त्यामुळे ते मुलांना अवचिकच तोंडातून आलं. तर बाळांनो, तुम्हाला कुठला आवाज ऐकायला आवडेल?
मोटू पतलू.
आ?
मोटू पतलू.
मोटू पतलू मध्ये कुणाचा? म्हणजे मोटू पतलू एक मालिका होती, त्यात कुणाचा? बरं ठीक आहे ठीक आहे, चला चला, गेच करा गेच करा. मी मोटू पतलू या मालिकेतल्या काही कलाकारांचा आवाज मी तुमच्यासमोर सादर करतोय, तुम्ही ओळखायचं फक्त हा? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा बरं का, कारण खूप कष्टातून हे आम्ही करतोय. आणि बऱ्याचदा काय होतं ना, सोशल मीडियावरती धांगड धिंगाणा, अश्लीलता, भांडणं, उगाच काहीतरी दाखवायचं घरातलं आणि व्ह्यूज मिळवायचे, असं आम्हाला कधी जमलं नाही. आम्ही मोटिवेशन, आम्ही आमच्या सौभाग्यवती असतील, आमच्या खांद्याला खांदा लावून करणारी माझी लक्ष्मी, ही माझी दोन मुलं, अजून एक मुलगा कॅमेऱ्याच्या बॅकला आहे, जो शूट चालू आहे सध्या आता त्याचा, आणि एक मुलगी माझी काम करते, ती म्हणली आबा मला काही नको, म्हणजे आवाज हिरवी असा व्हिडिओचं जे नाव पडलं तेच आता आबाच नाव पडलं. आणि <clears throat> आम्हाला तसलं कधी जमलं नाही की बरीच लोक म्हणतात काहीतरी वेगळं नुसतं भांडण हे घरातलं काय बी, अरे आपण हाताने घरातला तमाशा का दाखवू? आम्ही म्हणतो तुमच्या घरात चाललंय पण ठीक आहे, परंतु ते जगासमोर मांडणं आणि पुन्हा एखाद्याने चुकून जर बॅड कमेंट केली किंवा चुकीची कमेंट केली तर त्या कमेंटला लावून धरणं, हा मला असा बोलला आणि तो मला तसा बोलला. पण पूर्व म्हणजे जी तुमची वागणूक आहे की तुम्ही जे करताय, पूर्वतयारी तुमची असली पाहिजे, तुम्ही ते करूच नका ना.
मला काय म्हणायचे तुम्हाला, ज्या हा जो जनसमुदाय आहे, तुम्ही एखाद्याच्या हाताला धरू शकता पण कुणाच्या तोंडाला अजिबात धरू शकणार नाही. ते बोलायचं ते त्यांच्या कमेंटमध्ये बोलणार. मग तुम्ही त्यांच्यावर पुन्हा रोष, मला असं हा म्हणला ते अमकान फलाना, मग मुळात आपण तसं वागू नये. मला असं म्हणायचं, वागायचंच नाही. कशासाठी वागायचं? तर <clears throat> माझं बाळ म्हणलंय आणि तुम्हा सर्वांच्या इच्छे खातीर ह्या बाळाने आज माझ्यातला कलाकार खऱ्या अर्थानं जागा केला, म्हणजे धडाकेबाज झालो मी. <laughs> धन्यवाद. खरंच बाळा तू खूप खूप गुणी कलावंत आहेस, माझी छोट आहेस तू. हे जे माझ्यातलं गुण माझ्या प्रेक्षकांसमोर बाहेर काढले. <clears throat> तर घ्या आवाज गेज करा द्या तुम्ही सुद्धा आणि तुम्ही सुद्धा आणि तुम्ही सुद्धा हो ताई.
मोटू पतलू, अरे चिंगम सर को छोड़ो, पतलू को पकड़ो, जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन.
कोणाचा आहे सांगा, कुणाचा आवाज आहे?
जॉन बनेगा डॉन.
मग एवढा काय विचारच पडला घेऊ.
जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन. समोसा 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 को छोड़ो, पतलू को पकड़ो.
बस बस, क्या कविता कही है बस.
कविता के बच्चे, कविता के बच्चे, कविता को छोड़ो, ये पेंटिंग देखो.
अशा प्रकारची बघा किती दिवसात आरटाय पिढ्या वाजवताय, कसं काय अवघड आहे गड्या. मित्रांनो, ही कला आत दडलेली होती. मला बरेचसे माझे मित्रमंडळी, म्हणजे तुमच्यासारखी स्नेहात मंडळी मला म्हणले की तुमच्यातला खरा कलावंत बाहेर काढा. जोपर्यंत तुमच्यातला खरा कलावंत अवलिया जो आहे तो अवलिया जोपर्यंत तुमच्यातला तुम्ही बाहेर काढत नाही तोपर्यंत खरा कलाकार सई सरांच्या अंगातला बाहेर येणार नाही, तोपर्यंत लोकांना तुम्ही कळणार नाही. तुम्ही असे मोटिवेशन ॲज अ स्पीकर म्हणून तुमची ओळख आहे, पण हे पण करणं गरजेचं आहे. पण मला माझ्या मते मला कधी कधी कसं वाटतं माहिती आहे का, स्वतःला आपण इथं म्हणजे फ्रीडममध्ये सोडून देतो आणि कलाकाराची किंमत ही विनोदी कलाकाराची फार तात्काळ स्वरूपाची असते बरं का. तात्काळ स्वरूपाची म्हणजे फार काय त्याची इज्जत किंवा किंमत लोक ठेवत नाहीत तेवढ्या पुरतं. आणि हे हे तर हे काय हे, काय आवाज आहे काय? म्हणजे जसं की एखादा सुंदर गायक ह्याच्यामध्ये कशामध्ये बँडमध्ये असतो बघा, आणि इतका उत्तम आवाज त्याचा असतो <clears throat> आणि उत्तम आवाज तो गात असताना एखादा दारू पिऊन आलेला व्यक्ती त्याला "ए, तुला 50 रुपये काय तेल लाव, हाताला गाणं लाव, चाल लाव", म्हणजे त्या कलेचा मान तो राखतो ठेवा म्हणून ते गाणं बंद करतो आणि त्या व्यक्तीचं ऐकतो. का तर त्या व्यक्तीचं नाही ऐकलं तर लग्नात नको दांगड निघाला किंवा नको नको त्या गोष्टी, म्हणून तो त्याचा ऐकतो, परंतु त्याचा जो झालेला मोठा अपमान आहे तो तसाच पचन करतो बरं का, गिळतो का तर तो त्याच्यावर लावू शकत नाही, कारण जबाबदारी पोट असतं आणि कलेचं पोट हे खूप मोठं आहे मित्रांनो, ते कधीच भरता भरलेलं नाही आणि ती कला पण कधी कोणाला उपाशी मारत नाही. मग मी ह्या क्षेत्राकडे जर वळालो, मी पूर्वी ऑर्केस्ट्रा केले, बरेचसे असे दिग्गजांच्या ह्याच्यामध्ये कार्यक्रम केले, पण <laughs> असो कलाकाराला मी कुठल्याही कमी लेखत नाही, कारण मी स्वतः कलाकार आहे. पण त्या कलाकाराची अशी अवस्था होऊन बसते आणि आपल्याला घरात ह्यांनी किंवा इव्हन आमच्या मिसेसने किंवा कोणीच एक चुकीचा शब्दही बोललेला किंवा वर आवाज करून बोललेला शब्द कवाच जमला नाही. तर सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर काय कसे लोक असतात तुम्हाला तर माहिती आहे. त्यामुळे ही आतल्या आत दाबतोय मी कलाकार, आतल्या आत. ही कलाकार बाहेरच काढायचा नाही, हे आतच बसलेला बरा. कारण सोशल मीडियावरती आता एवढं मोटिवेशन करत असताना आपल्याला इतक्या चांगल्या प्रकारच्या कमेंट येतात, लोकांनी कौतुक महाराष्ट्रामध्ये नव्हे जगभरात कौतुक होते. आणि असं जर चुकून एखाद्याने बॅड कमेंट केली तर ते हित लागतं, आपल्याला जमतच नाही. त्यापेक्षा तो कलाकार आतल्या आतच शांत बसलेला बरा आहे. लोकांना सुधारण्याचे संदेश आपण या ठिकाणी देतो आणि देत राहणार मला असं वाटतं. कारण आपल्यापासून कुठलं तरी कुटुंब सुधारतंय, व्यसनाकडे गेलेला मुलगा सुधारतोय, किंवा एक मुलगा आईवडिलांना समजत नसेल तर तो आपल्या आईवडिलांना बघू लागला, किंवा भाऊभावामध्ये तंटे निर्माण होतात त्या ते कुठंतरी एकोपा आला, भाऊ भाऊजांमध्ये जे काही वादविवाद होतात ते कुठंतरी एकजूट झाले, किंवा अनेक अशा प्रकारचे अनेक प्रश्न आपल्या व्हिडिओमधून सुटले. म्हणजे सगळं जे जातं ते, पण ही कला ही अमर आहे एवढं मला कळतं. तर नक्कीच आमचा हा फॅमिली ब्लॉग आहे, पहिल्यांदाच बनवलाय, कसा वाटला आणि आमच्या ह्या बाळाच्या चित्रासाठी एक कमेंट झालीच पाहिजे बरं का. हे बघू शकता चित्र आणि त्याच्यावरती जो काढलेला भगवा आहे त्या भगव्यासाठी एक कमेंट झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आम्हा सगळ्या फॅमिलीसाठी एक कमेंट आणि माझ्या स्पेशल आवाजासाठी एक कमेंट झाली पाहिजे. बऱ्याच दिवसांनी आज माझ्यातला जो कलाकार आहे माझ्या मुलीनं जागा केला आणि खूप छान वाटलं.
अरे मोटू, समोसों को छोड़ो, ये पेंटिंग को देखो. अरे क्या हो रहा है, भागो.
नहीं, पकड़ो.
Thank you. जाता जाता अजून एक सुंदर आवाज तुम्हाला काढून दाखवतो, तो म्हणजे <clears throat> तुम्ही गेस करायचा आहे बरं का, फक्त तुमच्यासाठी ही फरमाईश आहे, तुम्ही गेस करा. हा आय सम्या, अरे इथं मला काय तुझी पेंटिंग म्हणायची का काय?
अय बुसनाळ्या, तू पेंटिंग करायला मदत केली का काय सम्याला? अरे मला इथं येऊन लय भारी वाटलं बाबा. <laughs> तुझ्या मायला तुझ्या, तू पेंटिंग करत असताना मला तर सांगितलंच नाही. अय बुसनाळ्या, अरे मायक बघून हसतो का काय? <laughs>
असा कलाकार आहे. सो हा आवाज, हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडलाच असेल आणि आवडणारच, 100% आवडणार. का आवडणार नाही? ही आमची जी काय घरगुती म्हणजे कॉन्सेप्ट होती आज, कॉन्टेंट ना काय, आज बाळाची माझ्या पेंटिंग मला या ठिकाणी दाखवायची होती. सो तुम्ही पेंटिंग बघितली आणि आमच्या या सगळ्या कलाकारी आदईला तुम्ही एक छोट्याशा कमेंट स्वरूपातून नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा. या ठिकाणी थांबतोय. हां, आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, हा व्हिडिओ शेअर आणि एक सुंदरशी कमेंट करायला विसरू नका. सो या ठिकाणी थांबतो पुन्हा एकदा. तुम्हा सर्वांचं मन पूर्वक आभार. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.